आप देख रहे हैं times 24 news.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्या, समुद्रपूर राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. मनवर शेख, समुद्रपूर. समुद्रपूर तालुक्यात सततच्या संततधार पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझक व बुरशीजन्य रोगाने ग्रासले असून सोयाबीन पिवळे पडले व सोयाबीन पिकाच्या शेंड वाकणे यासारखे लक्षणे दिसून आले आहे. यामुळे या वर्षी सुद्धा सोयाबीन पिकात मोठी घट येणार हे निश्चित आहे. अगोदरच तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेला असून सोयाबीन पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे कीटकनाशक फवारणी सुद्धा करता येत नाही. मागील 2 महिन्यापासून तालुक्यात संततधार पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतीचे संपूर्ण कामे ठप्प झाले आहे. अज्ञान रोगाने हातातोंडाशी आलेले सोयाबीन पीक पिवळे पडलेले आहे. कापूस पिकाची वाढ खुंटलेली आहे. शेतकऱ्यांचा खर्च होऊन गेलेला आहे. यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावे व पिकाचे नुकसान झाल्यामुळे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ. प. गट तालुका समुद्रपूर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्यमार्फत माननीय तहसीलदार साहेब समुद्रपूर यांना निवेदन सादर केले. निवेदन माननीय सुधीर कोठारी, माजी आम. राजू तिमांडे, हिम्मत चतुर, सुरेंद्र कुकेकर, गजानन दुर्गे, विनोद हिवंज, योगिता तुळणकर, महादेव बादले, गजानन पारखी, शांतीलाल गांधी, हेमंत पाहुणे, डॉन निर्मेश कोठारी, माया जीवतोडे, शालिक वैद्य, रामभाऊ चौधरी, प्रकाश पिचकाटे, तेजस तडस, अमोल सायंकार, निषाद बोरकुटे, अमर झाडे, रणजित चावरे, राजू कटारे, पुरुषोत्तम अरुण बकाल, महेंद्र सिरोडे, दिनेश कोल्हे, सालवटकर, हरिभाऊ बोबले, जनार्दन हुलके, उमाकांत डभारे, धीरज मांडवकर, गजानन पाहुणे, मनीष गांधी, सूरज फुलझेले, विनोद कान्हालकर, संजय महाकाळकर, नितीन सरोदे, जगन सुमटकर, भोजराज लेवडे, रामदास उमरेडकर, पांडुरंग घाटे, शुभम झाडे, गुरु बावरा सह बरेच शेतकरी आणि रा. का. अजित पवार गटाचे कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
द्वारा म्हणजे फक्त एकच पक्ष नाही, सर्व शेतकरी, शेतकऱ्यांच्या भावना सगळ्या आहे. आणि आम्ही आमच्या पक्षाकडून एक निवेदन दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना श्री तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून. आणि ते त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी आहे. एक आहे की जो एक मोठा पाऊस इथे पडत आहे आणि त्या पावसामुळे सोयाबीनवर येलो मोझॅकचा रोग आलेला आहे. आणि आजची सोयाबीनची स्थिती बघता खूप घट, सोयाबीनच्या पिकामध्ये खूप घट येणार आहे. तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की परत पावसामुळे कापसावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात रोग आलेला आहे. कापसाची वाढ सुद्धा झालेली नाही आहे, तर कापसाच्या उत्पादनामध्ये सुद्धा खूप फरक येणार आहे. हा दुसरा मुद्दा. तर या दोन्ही मुद्द्यावर शासनाने तत्काल चौकशी करावी आणि चौकशी करून योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना द्यावा, ही विनंती आज आम्ही आमच्या पक्षाकडून आणि शेतकऱ्याकडून केलेली आहे. तिसरा मुद्दा होता की गिरड आणि समुद्रपूर भागामध्ये मागील फरवरीपासून, जानेवारी 2025 पासून वाघ असल्यामुळे रात्रीची लाईन बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं. आता MSEBने एक पत्र दिलेलं आहे. तो पत्र असं दिलेलं आहे की गावाची जी प्रतिष्ठित मंडळी आहे त्या प्रतिष्ठित मंडळींनी होकार घ्यावा, होकार द्यावा, जबाबदारी घ्यावी की रात्री कोणीही इलेक्ट्रिक म्हणजे करंट, ताराचा करंट लावणार नाही. आता हे होकार जर प्रतिष्ठित मंडळींनी किंवा ही जबाबदारी प्रतिष्ठित मंडळींनी जरी घेतली तरी ती प्रतिष्ठित मंडळी प्रत्येकाच्या घरी जाऊन 24 तास काही रखवाली करू शकत नाही की यांनी ते ताराला करंट लावलेला आहे की नाही लावलेला आहे. म्हणून तो जो पत्र आहे तो मागे घ्यावा आणि रात्रीची लाईन सुद्धा या भागामध्ये सुरू करावी, असे तीन मुद्दे आजच्या आमच्या डेप्युटेशनमध्ये आहे. म्हणजे सर्व शेतकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून ते आज आम्ही इथे तहसीलदार साहेबाला दिलेले आहे.